आपण पाहत आहात Satyadarshan news.
शिंदे गट आता फक्त दोन चार महिन्यापुरताच, तर उमाटा गट रस्त्यात फिरताना दिसतील. आरोप प्रत्यारोप. एकनाथ शिंदे यांचा पक्ष फक्त दोन चार महिन्याचाच आहे, असे म्हणत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील असं वाटत नाही, असं म्हणत अंबादास दानवे यांनी शिंदे गटासंदर्भात भविष्यवाणीच केली. तर रामटेक आणि हिंगोलीमध्ये शिंदे गटाचा पत्ता कट झाल्याचे म्हणत टीकाही केली. ठाकरे गटात नेते अंबादास दानवे यांनी केलेल्या टीकेवर शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी पलटवार केलाय. दोन ते चार महिन्यानंतर ठाकरे गटाला उमेदवार काय, कार्यकर्ता देखील मिळणार नाही. लाखोंच्या होणाऱ्या सभा आता हजारोंवर आल्यात, अशी सध्याची परिस्थिती आहे, असे संजय शिरसाट यांनी म्हटले. तर काही दिवसांनी ठाकरे गटाचे नेते गल्लीत फिरताना दिसतील, असा कोचक टोलाही संजय शिरसाट यांनी लगावला आहे.
किती लोक गेले यांचे? किती लोकांना उमेदवारी मिळाली? तुमाने कटले रामटेकचे, बरोबर आहे. हेमंत पाटील कटले, भावना गवळी कटल्या, धैर्यशील मानेला विरोध करतातच आहे. ठाणे आणि कल्याण सहजासहजी त्यांना मिळत नाहीये. रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्यांना मिळत नाहीये. रायगड त्यांनी मागण्याचा प्रयत्न केला, काय झालं? कोणतं यश मिळालं त्यांना? बिलकुल यश मिळालेलं नाही. शिंदेचा पक्ष दोन चार महिन्याचा, विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील असं मला वाटत नाही.
नाही नाही त्यांनी तर सांगताना थोडीशी त्यांची गडबड झालेली आहे. त्यांना माहिती आहे उ- उबाठा गट हा दोन चार महिन्याचाच राहिलेला आहे. त्यानंतर या पक्षाकडे ना उमेदवार भेटणार आहेत ना कार्यकर्ते भेटणार आहेत. आजची अवस्था पाहिली तर ज्यांच्या लाखोच्या सभा व्हायच्या त्या आता हजारावर आलेल्या आहेत. काही दिवसांना हे गल्लीमध्ये फिरताना दिसतील.